थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गाजर मार्केटमध्ये येतात, तर ह्या गाजरपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवतो. तर आज आपण गाजरपासून खूप छान असं गाजर, मिरची आणि लसूणपासून लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं हिवाळ्यामध्ये आपण बनवून ठेवणार आणि आपण हे पूर्ण उन्हाळभर खाऊ शकतो. हे लोणचं खराब होत नाही, याच्यावरती बुरशी लागत नाही आणि ते व्यवस्थित टिकलंही जातं. हे लोणचं बनवण्यासाठी तर मी गाजर आणि मिरचीचं परफेक्ट प्रमाण दिलं आहे. इथं 150 ग्रॅम मिरच्या घेतल्या आहेत आणि अर्धा किलो गाजर घेतले आहेत. गाजर स्वच्छ धुवून त्याच्यावरती साल असेल ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि गाजर आणि मिरची हे व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. ते धुतल्यानंतर त्याचा पाण्याचा अंश आपल्याला ठेवायचा नाही, नाहीतर हे लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे ही आपल्याला काळजी घ्यायची आहे इथं. आता इथं आपण मिरची कट करून घेणार आहे. मिरची कट करून घेताना त्याला मधून चिरा मारायच्या आहेत आणि दोन व्यवस्थित त्याचे भाग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मिरची चिरली गेली की आपला मसाला आतपर्यंत लागला जातो आणि लोणचं खूप टेस्टी बनतं. त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला ही मिरची कट करून घ्यायची आहे. ही पोपटी कलरची मिरची असती ती थोडीशी कमी तिखट असते, त्यामुळे मी ही वापरली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट मिरची हवी असेल तर काळपट रंगाची जी मिरची असती ती तुम्ही घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मिरची व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय ही मिरची व्यवस्थित मी कट करून घेतली आहे. आता आपल्याला गाजर कट करून घ्यायचे आहेत. आता इथं लोणच्यासाठी गाजर आपल्याला फ्रेंच फ्राईज जसं कट करतात त्या पद्धतीने हे गाजर आपल्याला कट करून घ्यायचे. फ्रेंच फ्राईजपेक्षा थोडंसं जाड इथं आपण गाजर कट करणार आहोत. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मोठे दोन भाग करायचे आणि नंतर त्याचे छोटे छोटे आपल्याला इथं पीस करायचे आहेत. आता अशा पद्धतीने आपण गाजर कट केला आहे. तर गाजराचा हा आतील पांढरा भाग जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही तो काढून घेऊ शकता. तर गाजर कोवळी जर असली तर हा पांढरा भाग काढायची गरज नाहीये आणि मोठी गाजर असतील तर त्याचा हा पांढरा भाग काढून घ्या. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गाजर व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. गाजर असो मिरचीचा असो कोणत्याही पद्धतीचं लोणचं बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ज्यावेळी आपण जे गोष्टी वापरणार आहोत, जर लिंब वापरणार असणार किंवा गाजर वापरणार असेल तर आपण हे सर्व व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कापडाच्या साहाय्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही. असं केलं तर आपलं गाजराचं किंवा कोणतंही लोणचं असो ते खराब होत नाही. पाण्याचा हात लागला की लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे लोणचं बनवताना ही काळजी आपल्याला नेहमीच घ्यायची आहे. आता सर्व गाजर मी कापून घेतले आहेत.
आता लोणच्याची चव अजून वाढण्यासाठी इथे 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. ह्या लसूण पाकळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर ह्याचे 2 भाग करून कट करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला लसूण कट करून घ्यायचं आहे. तर आपण जी चिरून घेतलेली गाजर आणि मिरची आणि लसूण हे आपल्याला एका ताटात घ्यायचं आहे. हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि तुमच्या घराच्या खिडकीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये जिथं ऊन येत असेल तिथंही आपल्याला प्लेट ठेवायची आहे. साधारण 2 ते 3 तास हे आपण उन्हामध्ये सुकवणार आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये थोडंसं जे मॉइश्चर राहिलं असेल ते व्यवस्थित सुकून कोरडं होईल आणि आपलं लोणचं बराच काळ टिकेल. आता लोणच्याच्या मसाल्यासाठी काही मसाले हवे आहेत ते बघूया. इथं मी 1.5 चमचे कलौंजी, 4 चमचे मोहरीची डाळ, 3 चमचे तडक्याला वापरतो ती मोहरी, 2 चमचे व्हिनेगर, 1.5 चमचा बडीशेप, 1 चमचा मेथी दाणे, लोणच्यासाठी तेल घेतलं आहे, सोयाबीन तेल घेतलं आहे मी इथं, हिंग घेतला आहे, 2 चमचे मीठ घेतलं आहे आणि 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा हळद घेतली आहे. आता यातले काही मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरीची डाळ आणि कलोंजी आपल्याला टाकायची आहे. कलोंजी म्हणजे कांद्याच्या ज्या बिया असतात त्याला कलोंजी बोलले जातं. तर हे तुम्ही लोणच्यामध्ये वापरून बघा, खूप छान टेस्ट लागते. आता मोहरीची डाळ आणि कलोंजी भाजली गेली आहे. आता त्याच कढईमध्ये मोहरी, मेथी दाणे आणि बडीशेप हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजलं गेलं आहे, आता मी काढून घेते. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. आता इथं एक वाटीभर मी तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण जो भाजून घेतलेला मसाला होता तो मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आपण लगेच हा मसाला वाटून घेतोय. तर मसाला वाटून झाला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लोणच्याला जो मसाला हवा आहे तो बनवून घेतोय. जी मोहरीची डाळ आपण भाजून घेतली होती ती टाकायची आहे. लाल तिखट, मीठ, हळद टाकायची आहे आणि हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर लोणच्याचा आपल्याला मसाला जो पाहिजे होता तो बनवून तयार झाला आहे. आता हा मसाला बनवून झाला की लगेच आपण जी हिंगाची फोडणी घातलेलं तेल होतं त्या तेलामध्ये हा मसाला टाकायचा आहे, जेणेकरून गरम तेलामध्ये हा मसाला टाकला जाईल. आता हा मसाला व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे तेल थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
आता जे आपण उन्हामध्ये ठेवलेले गाजर मिरची आहे ते व्यवस्थित सुकलं गेलं आहे. इथं मी 3 तास गाजर व्यवस्थित सुकवून घेतलं आहे. जे याच्यामध्ये ओलावा होता गाजर मिरचीमध्ये तो ओलावा आता नाहीसा झाला आहे. आता आपण जो मसाला बनवून घेतला आहे त्यामध्ये हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे तेल आपण मसाल्याचं बनवलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच मिक्स करा. जर तुम्ही गरम असताना मिक्स केलं तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं. मसाल्यामध्ये हे गाजर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गाजर मिरचीला व्यवस्थित मसाला लागला गेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे जे आपण व्हिनेगर घेतलं होतं ते टाकायचं आहे. व्हिनेगर टाकल्यामुळे गाजरचं लोणचं जास्त दिवस टिकलं जातं. आता आपलं लोणचं बनवून तयार झालं आहे. आता हे स्टोअर कसं करायचं हे बघूया. इथं एक काचेची मी बरणी घेतली आहे. ही काचेची बरणी मी उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घेतली आहे आणि नंतर यामध्ये लोणचं भरलं आहे. अशा पद्धतीनं लोणचं व्यवस्थित टिकलं जातं. तर आपलं खायला खूपच टेस्टी लागणारं आणि चमचमीत असं गाजराचं लोणचं खाण्यासाठी तयार झालं आहे. तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.